beed जिल्ह्याची निवडणूक आता जातीवर येऊन ठेपली आहे. मराठा विरुद्ध ओबीसी असं चित्र. खऱ्या अर्थानं सोशल मीडिया आणि beed जिल्ह्याचा सूर पाहायचा झाला तर तो जातीपातीच्या राजकारणाचा सध्या पाहायला मिळतोय आणि लोकसभेची ही महत्वाची निवडणूक येऊन ठेपली ती म्हणजे जातीवरती. beed जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर सगळ्यात जास्त प्रमाणात ऊसतोड कामगार हे beed जिल्ह्यातच आहेत. या जिल्ह्यामधले कितीतरी लोक उदरनिर्वाह करण्यासाठी, पोटापाण्यासाठी दुसऱ्या कोणत्या तरी जिल्ह्यात ऊस तोडायला जातात आणि कुपीमध्ये राहून स्वतःच्या जीवनाचा संघर्ष करतात. इतकी दयनीय अवस्था या beed जिल्ह्याची आहे. beed जिल्ह्याला सगळ्यात मागास जिल्हा म्हणून सुद्धा ओळखलं जातं, पण तरी सुद्धा हे प्रश्न महत्वाचे वाटत नाहीत. घराघरामध्ये कोयता आहे आणि घराघरातल्या माणसाच्या हातात पेनाऐवजी कोयता आलाय. लहान लहान लेकरं ऊसामध्ये, पाचरटामध्ये स्वतःच्या आयुष्याचा संघर्ष चालू करतात, परंतु अशी परिस्थिती असणारा हा beed जिल्हा विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक होण्याऐवजी ही निवडणूक जातीपातीवरती येऊन ठेपते. त्यावेळेला वाटतं beed जिल्ह्याचं हे दुर्दैवच आहे. ना रेल्वे आहे, ना विमानतळ आहे, ना कुठली एम I D C, ना कुठली एखादी युनिव्हर्सिटी, ना पाणी आहे. या सगळ्या गोष्टी नसताना सुद्धा या beed जिल्ह्याच्या विकासाला नेमका हातभार कोण लावणार आहे? beed जिल्ह्याच्या विकासाचं राजकारण नेमकं कोण करणार आहे? beed जिल्ह्याच्या विकासाचे हे प्रश्न कोण मांडणार आहे? खऱ्या अर्थानं या सगळ्यांच्या समोर एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. या सगळ्या गोष्टी राहिल्या बाजूला आणि सध्या beed जिल्ह्याची ही निवडणूक येऊन ठेपली आहे जातीपातीवरती. मराठा विरुद्ध ओबीसी अशा पद्धतीचं चित्र beed जिल्ह्यात पाहायला मिळत आहे आणि या सगळ्या गोष्टी खऱ्या अर्थानं beed जिल्ह्याचं दुर्दैव असल्याचं स्पष्टपणे सांगता आहे. beed जिल्ह्याला अजून रेल्वे नाही, beed जिल्ह्याला अजून विमानतळ नाही, beed जिल्ह्याला एखादी चांगली मोठी एम I D C नाही किंवा एखादी मोठी विद्यापीठ युनिव्हर्सिटी beed जिल्ह्याला नाही, ना पाण्याचा प्रश्न beed जिल्ह्याचा सुटलाय. असे कितीतरी प्रश्न असताना या beed जिल्ह्याचं दुर्दैव की beed जिल्ह्याची ही निवडणूक जातीपातीवरती येऊन ठेपली आहे. मराठा आरक्षणाच्या या लढ्याचा सगळ्यात जास्त परिणाम beed जिल्ह्यामध्ये पडणार असल्याचं चित्र सध्या स्पष्ट होताना दिसतंय, कारण की ही निवडणूक आता जातीपातीवरती येऊन ठेपली आहे अशा पद्धतीची प्राथमिक माहिती समोर येते आहे. तुमचं मत काय नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी Trend Marathi या लोकप्रिय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.